तुझं काय वेळ आहे? तू खरंच जाणार नाही आहेस का?
गेलेच जाईन राक्षी.
कधी जाशील मग?
रक्षाबंधन.
खूप जण कमेंट्स करताय, मग त्यांना काय सांगू मी, सांग बरं.
5-6.
पप्पा जायचे नाही दुकानात तुला.
जायचं ना पप्पाला दुकानात जायचं ना.
डबा देत नाही तुला.
डबा देत नाही ना मम्मी.
15 दिवस सांगितलं, 8 दिवस तर होत नाही मी.
मला पण जायचं.
दोन दोन महिने राहिली पाहिजे, दोन दोन महिने.
कधी राहिले सांगा.
बाप्पा, मला पण जायचं काल.
तुझं काय मदत आता?
माझ्या भावाच्याकडे जायचं, मला कालच फोन आला.
तुम्ही सगळेजण आम्हाला चुकीचं ठरवत असाल, पण ज्या व्यक्तीबद्दल तुम्ही बोलताय ना त्याच व्यक्तीला तर विचारून घ्या काय आहे. तर हे बघा, दिसते का? हां, इकडं बघ गं.
आम्ही चुकीचं नाही.
हां, काय झालं तुला?
काय?
हां, बरेच लोक
कुठं बापा कुठं येली तू?
कमेंट्स करताय की रोहिणीला धाडा माहेरी. आई आषाढ खायला म्हणता, काय म्हणते?
आषाढ तळत असते बाई.
आषाढ
आषाढ महिन्यात जात असते लेक बाळा, पण नाही गेली.
आखाड तळजे आखाड.
आखाड तळता का? मग तू काहून जात नाही रोहिणी? तुला काय प्रॉब्लेम आहे? तुम्हाला क्लिअर सांगशील का एकदा एका व्हिडिओमध्ये?
मला नाही जाऊ वाटत.
ती म्हणते माझ्या मम्मीनं सगळ्याला बोलावं, मग आम्ही सगळे जाऊ.
बरं आहे बाबा. तू जाणार आहेस का कोमल, तू पण
कुठं?
अगं उद्या आत गेलंच काय
आखाड खायला का आखाड तळायला?
मा झालं पहिल्या वर्षी.
केव्हा गेलती का तू?
गेली होती. तुम्ही गेलेच नाही.
पण तू नाही गेली ना?
तुम्ही नेलंच नाही ना.
परत आमच्यावरच आता हे करा. हप. हे बघा या आजीबाई, तुम्हाला लास्ट टाइम मी 3 व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की बाई भांडे घासत बसते इथे, पण हिला भांडे घासायला खूप आवडतं. आजी काय मिळेल
चला 2 मिनिटं.
इथं तुम्हाला? 1 2 3 3 पिढी पाहायला भेटणार आहे किचनमध्ये. आजी अशीच मजा करत राहते, थोडंफार थोडंफार चालूच राहतं बा आमच्या घरामध्ये. आणि तिला भांडे घासायला खूप आवडतंय. आणि तुम्हाला माहिती नसेल की मी जेव्हा व्हिडिओ बनवतो तेव्हा भांड्याचा आवाज जास्त करता, खळ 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 खळ. कोमल पण तिला पण जरा समजत नाही. काहून तो आवाज करायला लागली बाई जोर जोरात?
जोर जोरात कुठं करते हो? भांड्याचा आवाज होतच ना आता. घसताना थांबा ना.
मग जरा दमनी त्या त्या परीची चैनाचा आवाज, हिचा काय करावं समजत नाही. पपई खाल्ली ना तू? तू काय खाल्लं? आवडली का? मला म्हणते thank you पप्पा, माझे प्यारे पप्पा.
मॅडमला काय शिकवलं विचार ना.
काय शिकवलं बेटा मॅडम नाचलं?
1 2.
1 2 शिकवलं का? हां बरं चल उभं राहा एकदा. हां बरं चल आता 1 2 म्हणून दाखव मला. म्हण.
1 2 3 4 9.
<laughs> 1 2 3 4 9 खलास. त्याच्या पुढे विचारू बी नका तुम्ही. ही द्यायची का अंदर? पण तू खराब करशील, सोड.
नाही रे, घेऊ नको, घाण करते.
आता घाण करून टाक, आता गरज नाही, त्यामध्ये काहीच नाही आहे, त्यात
ते काय नाहीये,
काहीच नाही आहे. बरं चल मला स्पष्ट एकदा 1 2 म्हणून दाखव, चल म्हण.
नाही
हा नंतर मी तुला काय देईन, एक ॲपल देईन. हा म्हण 1 2 म्हण.
पाटी आणतो पाटी.
1 2 4 9
तसं नाही बाळा, आता माझ्या मागं म्हणायचं 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
1 2 4 4 6 7 8 9 10.
येत आहे थोडं थोडं. 1 2 3 4 आणि डायरेक्ट 9 असं जम्प करते, पण होईल. त्या दिवशी आमचे एक सबस्क्रायबर आले होते आमच्या इथे, आमच्या इथे म्हणजे दुकानात आले होते, त्यांना हे लिंब दिलेत बघा. अगं ढुसणे ढुसणी द्यायला लागली मला पाय. हे बघा, हे लिंबाचं लोणचं केलेलं आहे मस्त असं. आणि हे तुम्ही पाहता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी येईल. हे पाहता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी येईल. हे बघा, छान असं लिंबाचं लोणचं झालंय. पण हे बरणीत ठेवत नसतं असं म्हणतात. हां, काढा ते का वरती ठेवलेले आहेत ना,
मग काचेची बरणी द्या ना. बर ते काचेचे कुठे आहे वा?
छोटे छोटे बरणीत भरून ठेवा, 5 बरणीत बसते ते.
मग काय ते प्रत्येक बरणी भरणार ते छोटे छोटे
आता मोठी नाही तर छोटे ठेवा ना, काय प्रॉब्लेम आहे.
छोटे द्या ना आणून मग.
आत्ताच मागं 300 रुपये जाऊन दिले कोमल ती एक बरणी तुम्हाला, तर या 4 वेळा लोणचं करता मग.
तुम्हाला म्हणलं होतं दोन आणा.
पळा पळा पळा, लवकर लवकर पळा पळा चालल्यावरती. हे आमची आजी इकडे बसलेली आहे भांडे घासून.
अजून
स्पेशली भांडे घासायचा कोटा आजीकडे असतोय. आणि ही भाकरे आई करतीये, पोळ्या रोहिणी करतीये, खिचडी कोमलला लावलेली आहे.
नाही आई.
आई लावली, ओके, वाव नाईस. खिचडी पण आईनंच लावलेली आहे. कोमलला काय केलंय मग आई?
कोमल सकाळी करते,
ओके,
वाटून दिले काम.
एवढं लवकर? अजून तर लय बाकी आहे ग.
कशातले बाकी?
बरं, तुझं काय वेळ आहे? तू खरंच जाणार नाही आहेस का?
गेलेत जाईन
कधी जाशील मग?
रक्षाबंधन.
खूप जण कमेंट्स करताय, मग त्यांना काय सांगू मी, सांग बरं.
आता जाईन रक्षाबंधनला जाईन.
रक्षाबंधनाला जाईन म्हणते मित्रांनो. तुम्हाला तिचा आवाज येत नसेल, तिचा आवाजच निघत नाही बाजारा. तिला जरा चांगलं खाऊ घालायला लागतं तेव्हा तिचा आवाज निघत बाईचा. बरं आहे बाबा. कालचा काय प्रॉब्लेम झाला माहिती आहे का मित्रांनो? काल यूट्यूबला जरा प्रॉब्लेम झाला होता बघा. 2 वाजता व्हिडिओ टाकला ना, तो रीच पकडतच नव्हता. मग त्यानं रीच पकडली 5 वाजता. मी काय केलं, पब्लिक अनलिस्टेड करून टाकला होता, नंतर परत पब्लिक केला. तर कालचा व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला तर जाऊन बघा, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. आणि दरवेळेस खिचडी केल्यानंतर पिवळं तिकडे मागं उमटतं. ह्या बाया पुस्तकाने मला माहिती नाही, पुस्तक निघतं कधी?
पुसतो निघतो, घासून काढते.
पुसून काढायचं त्याला, नाही तर पूर्ण आपलं किचन खराब होऊन जाईल. चला
नाही, ते फरशी घासवते सकाळी रोज. आज संध्याकाळ टायमाला ओलं करते, पुसते आणि फरशी घासून घेते.
बरं, चला की हो, आवरा की पटापटा. आता सगळेजण मला म्हणतात की दररोज ओमदा तुला व्हिडिओ सांगायला लागतं की स्वयंपाक लवकर करा लवकर करा, म्हणजे बाया उशीर करतात का असं काय? तर तसं काही नाही आहे, माझ्याकडे बोलायला काही नसतं म्हणून मी ते बोलतो. चला पटकन दिवशी करता का मग मी जेवण करू का मग?
हम्म.
आवरा मग चला. या आईचं चाललंय भाकऱ्या, कारण की आई भाकऱ्या व्यवस्थित करते, कोमल जाड करते. आणि रोहिणीचं मला माहिती आहे. रोहिणी भाकऱ्या करी तू? नाही ना, रोहिणी नाही करत भाकरी.
तर त्यामुळं तो इश्यू आहे बघा. तर चला मी तुम्हाला काय करतो, जेवण वगैरे करतो आणि नंतर भेटतो. बरी गुड मॉर्निंग, हाय कर एकदा.
हाय.
हां, परीला काय पाहिजे विचारा बरं एकदा मित्रांनो.
एकच राहिलं, 100च राहिले.
काय पाहिजे तुला?
डांगरी भाजी.
रांगोळी पाहिजे काढायला. आणि सगळीकडे राडा करून ठेवती येडाबाई. तोंडात बोट नाही घालू. तू पपई खाणार आहेस का? पपई खाणार आहेस का?
खाते.
किती खाती?
दोन खाते नाही.
आणि हे बघा, दिसते तुम्हाला 1 2 3. परीने लिहिलं बरं का, नाही तर माणसानं परीने लिहिलं का. आणि असे किडे माकोडे काढत बसते. कधी येईन काय मित्र. शाळेत गेली तू आज बाई? पिलू शाळेत नाही गेली आज? पिलू शाळेत नाही गेली? पिलू काहून नाही गेली?
थंड मी.
जाते ना आता,
थांब जाते ना. कधी जाते मग?
पाऊस यायला ना.
पाऊस यायला का? पाऊस यायला मित्रांनो, म्हणून ती शाळेत जात नाही. आणि तुम्हाला दाखवतो पसारा एकदा, थांबा. हे बघा, हे बघा कसं पसारा घालून ठेवला आहे का. इकडे पपई कापतीये कोमल खायसाठी. आणि काय शिकावून का बाई, दररोज एक एक द्यायचा कापून का काय?
पिकवून खायची बाळा. अरे
काय
आंबा शेवटचे आंबे खायचे होते तुम्हाला सांगितलं मित्रांनो त्या दिवशी, ते आंबे अजून पडलेले घरात.
आणले किती तुम्ही?
किती आणले?
2 किलो संपून काय खटी, कोण खात कोण नाही खात.
कितीक राहिले? कितीक राहिले?
5-6 आहेत.
पप्पा जायचे नाही दुकानात तुला.
जायचं ना पप्पाला दुकानात जायचं ना.
डब्बा देत नाही तुला.
डबा देत नाही ना मम्मी. तू
ए मम्मी, डब्बा दे हिला.
हिला नाही, यांना यांना.
पप्पा ये ना.
हा, नाही तर तू दे परी मला डबा. हा? तू देशील ना?
मी देतो हा.
स्वतःचा तर डबा येत नाही करता, पप्पाचा डबा देते.
माझी बाई माझा डब्बा देणार आहे. पप्पी खाती का तू? मग शिशी कोण करली? हो हो हो. या पपई खाण्यासाठी मित्रांनो, तुम्हाला माहिती नसतं पण वेट लॉससाठी पपई चांगली असते. बाकी काय खाण्यापेक्षा पपई खाल्लेली बरी नाही का, त्या हिशोबानं.
मम्मी गाडी जाऊन देत नाही मग.
ढेकर देऊ देऊ बोलायली तुझं.
पप्पा मटकी करायला.
या आली मटकी खाऊन करायली का?
मग रोज रोज वरण का बाळा?
हां मग
नाही, आम्हाला आवडत नाही ना.
पण मला आवडतं ना.
तुला आवडते?
पप्पा म्हणे जायचे ना दुकानात
आता तुमच्या आवडीचं मी कसं खाणार?
आमच्या आवड तुमच्या आवडतीचं आम्ही कसं खाणार?
नाही.
नका करू ना, माझ्यासाठी माझ्यापुरतं करा वरण, संपला विषय. कोमल त्याला असं घासलं तरी निघून जातं का ते, एवढं कापायची गरज नाही त्याला.
बाबा पप्पा आम्ही जागले दात घासले.
हां सगळे दात घासले?
हा.
Wow nice.
नाही.
म्हणजे बहिणी सगळे दात घासले मित्रांनो बरं का. दे की ग कोमल.
कोमल दे ना.
कोमल नाही म्हणू बेटा, मम्मी म्हणायचं काय.
ए मम्मा दे ना.
हां
नको ना, पप्पा दे ना.
हां, बस झालं बस झालं बस झालं, मला तेवढंच पाहिजे, बस झालं, आम्हाला एवढंच पाहिजे, एवढंच पाहिजे. है ना बेटा?
गोळी का?
गोडे. खाय.
मला नाही खायचं.
तर विषय असा झालेला आहे ना की आता रक्षाबंधन येत आहे आणि त्यामध्ये कोमल जाणार आहे माहेरी. किती दिवसासाठी जाते?
मी 8
8 दिवसासाठी. दे तिला कापून दे. 8 ते 15 दिवस नको करू फक्त. काय
तुम्ही राहून देता का 15 दिवस सांगता? 8 दिवस तर होत नाही.
मला पण जायचं.
2-2 महिने राहिली पाहिजे, 2-2 महिने.
कधी राहिले सांगा,
बाप्पा, मला पण जायचं काल.
तुझं काय मदत आता?
माझ्या भावाच्याकडे जायचं, मला कालच फोन आला. विचारते मी.
आता बघा मित्रांनो, तुम्हाला एक शाळा सांगतो मी. हा, तुम्हाला पटत असेल तर बघा, ही जाणार आहे हिच्या माहेरी, ओके.
पपई.
आईन दादा जाणार आहे त्यांच्या माहेरी आणि रामन रोहिणी जाणार आहे ताईच्या घरी. म्हणजे डबल घरी मी एकटाच.
तुम्ही येऊच नका ना.
मी कुठे येऊ?
नका येऊ ना. तुम्हाला कोण आमंत्रण देते?
तेच ना.
आमंत्रण दिलं तरी तुम्ही येत नाही, नाही दिलं तरी येत नाही.
हां मग तेच, कुठं येऊ मी?
कुठंच येऊ नका. सासूरवाडीला नका येऊ, मामाच्या घरी नका जाऊ, ताईच्या घरी नका जाऊ.
नाही नाही, माझं काम, माझं घर भलं, मी भलो, कळालं का?
हा. फक्त स्वतः फिरायच्या वेळेस फॅमिलीला विसरता. तेव्हा नका म्हणू की आम्ही एकटी सोडून चाललो.
गॅप आहे म्हणणार
मग तेव्हा तेव्हा आम्ही म्हटलं का आम्हाला सोडून चाललं की लगेच कशाला तुम्ही कशाला म्हणतच ना मग.
तेव्हा. हा तर मग म्हणती ना, म्हणती ना, म्हणती ना तू, तू म्हणती का नाही? म्हणते ना तू पण. मग माझं म्हणायचं तेवढं काम मी म्हणणार.
बाय.
जाऊ दे, मी नाही जात.
मी बळच जाते, मला पाठवत नसले तरी.
जा बोंबलं जा, आताच जा, आत्ताच जा, आत्ताच निघा, निघा लवकर आत्ताच.
तुम्ही चौकशीने जाता. आत्ता जाता येत नाही ना म्हणून, नाही तर आत्ताच गेले.
खाऊ.
खाऊ खाऊ जा, सगळे खाऊन घेतले ना आता म्हणते खाऊ खाऊ.
सगळं खाल्ल्यावर म्हणते खाऊ का.
मम्मी थोडं बाय.
I think कोमल पपई खायचं खूप मन होत असेल, है ना हो?
मम्मी थोडं बाय.
काय कोण म्हणजे शिकायचं.
नाही ग, काय किती मोठं कापलं तिने बघ, काहीच ठेवत नाही त्याला कोमल. <laughs> अगं त्याला निवळ घासलं तरी निघून जातं का कोमल ते. नाही पण तसं नाही करणार ना, तसं नाहीच करणार ती.
पप्पा हे काय करते?
अवघड आहे बाबा मित्रांनो. आता आपले व्हिडिओ जे आहेत ना ते लग्न केलेले लोकच बघत असतील, पण ज्याने जे कोणी लग्न नसेल केलं ना, लग्न नका करू, हे असे आफत मागं लागते बघा.
तुमचे हेडे लग्न झालेल्या बायकाच पाहत्या.
काही जण असतील ना जे सिंगल असतील, नाही का? आहे का नाही परी?
सांगितलं तरी ते करणार, नाही सांगितलं तरी ते करणार, त्यांना करावंच लागणार नाही.
जाऊ दे, काय बोलणार या विषयात. मला दे एक, एक दे मला, हातात दे दे
अरे घरात पपई केली, शाळेत जायचंय.
बस.
औषध दिलं मग पप्पे पोगायला.
आंघोळ राहील ती अजून.
नाही हो, आंघोळ झाली तिची.
आंघोळ केली बाळा तू? Good girl. 1 2 3 म्हणून दाखव ती. आता नको, जाऊ दे, खाय तू. 1 2 3 म्हणली ती.
आता
तर चला दोस्तांनो, मित्रांनो, मैत्रिणींनो, तुमचा ओम दादा जातोय आता ड्युटीला. ड्युटीला म्हणजे दुकानामध्ये.
पडती आता पडती.
चला, ॲक्च्युअली म्हणजे माझ्या दुकानातली लाईट पण गेली मित्रांनो, म्हणजे माझ्या एकट्याच्या दुकानातली गेली, बाकी कोणाची नाही गेली. तर ते पण बघायचं आहे का बरं गेली, कसं गेली, त्यामुळे पप्पाला घेऊन जातोय. चला, बाकी तुम्हाला कुठला व्हिडिओ बघायला आवडेल ते मला कमेंट्समध्ये सांगा.
वरणच करायचं का फिक्क वरण?
चला, भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांना आणि सगळ्यांना बाय बाय.
हा.